रायगड जिल्ह्यातील शाळेचा अनोखा उपक्रम शेताच्या बांधावर जाऊन आदिवासी विद्यार्थ्यांच्या पालकांचा केला सन्मान रायगड जिल्हा रोहा तालुका येथे रायगड जिल्हा परिषदेची धाटाव केंद्रातील विष्णू ही शाळा आहे या शाळेत सातवी पर्यंत वर्ग असून एकूण साठ विद्यार्थी शिक्षण घेत आहेत या शाळेत दरवर्षी अनेक उपक्रम राबविण्यात येतात असाच एक उपक्रम यंदाही शाळेने हाती घेऊन मुलांना अभ्यासासोबत भातशेती लागवडीविषयी ज्ञान दिले डोंगर दरी वाडी वस्तीवर वा राहणारे आपले आदिवासी बांधव यांना अभ्यासाची गोडी असते पण येथील मुले अनेक समस्यांना देतात देता। अशा मुलांच्या आई वडिलांना ते ज्या ज्या ठिकाणी काम करतात त्या शेतीच्या बांधावर जाऊन त्यांच्या आई वडिलांचा सत्कार केला प्रत्यक्षात शेतात जाऊन भातशेती लागवडीचाही अनुभव घेतला आपल्या आई वडिलांचा सत्कार आपल्या शिक्षकांनी केल्याने मुलांचा आनंद गगनात माविन झाला माझं नाव नूर सुमाया अबू नूर सुमाया अबू शेख शाळेचे नाव राजीव शाळा विष्णूनगर आज आम्ही आज आम्हाला बाईंनी शेतात आणले तर आ, शेत शेतकरी किती कष्ट करून शेती लावतात ते आज आम्हाला अनुभव अनुभव आहे तरी त्याच्यामुळे आज आम्ही स्वतः शेतात उतरून लावतात तर आम्हाला पण माहीत पडला शेत शेतकरी लोक किती कष्ट करून शेत लावतात वैष्णवी दिलीप खामकर आणि आम्ही शेतात आली आहे आणि आमच्या बाई आम्हाला

म्हणजे यांनी त्यांच्या मुलींना मोठी जी मुलगी होती ती आता आमच्या शाळेमध्ये गेली आठवेला गेली आणि आता एक छोटी नॅनिट आहे ज्यांची आमच्या शाळेत शिक्षा आहे शिक्षणाबद्दल त्यांना खूप आस्था आहे शिक्षणाचं महत्त्व त्यांना खूप पटलेलं आहे आणि म्हणून शिक्षणाबरोबरच मुलींना स्वसंरक्षण कसं करावं याचाही धडा ते स्वतः म्हणजे त्यांनी इथून म्हणजे आदिवासी वाडीवरून ते याच्यासाठी पाठवतात प्रशिक्षणासाठी पाठवतात आणि तिथे त्या मुली शिक्षण घेतात आणि यांच्या अभिमानाने सांगावं असं की आदिवासी वर्गातील असून सुद्धा ह्या एवढ्या मोठ्या परिस्थितीतून त्यांनी खूप परिस्थितीवर मात करून त्यांनी आपल्या मुलींना शिक्षण दिलेलं आहे आणि अजून घेत आहेत त्या मुली शिक्षण शिक्षण घेत असताना कराटे मध्ये यांची मुलगी राज्यस्तरावर आहे आणि ती ह्यापुढेही असेच खूप खूप मिळवणार आहे याची आम्हाला पण खात्री आहे दोन्ही मुली त्यांचा अतिशय हुशार आहेत आणि त्याचं श्रेय सगळं जातं त्यांच्या पालकांना आदिवासी वर्गातील असून सुद्धा त्यांना शिक्षणाचं महत्व पटलेलं आहे आणि त्यासाठी आदर्श पालक म्हणून आज या शेताच्या बांधावर त्यांचं आम्ही आमच्या शाळेच्या वतीनं सत्कार करत आहोत त्याचा त्यांनी स्वीकार केलेला आहे त्याबद्दल खूप खूप धन्यवाद किरण माथम नवराष्ट्र डिजिटल साठी रायगड